Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
व्यापाऱ्यांकडून विरोध होत असल्याची बातमी प्रसारित होताच आता उड्डाणपुलाच्या संदर्भात नवीन अपडेट समोर आली आहे. शहरातील उड्डाणपुलाला केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी हिरवा कंदील दाखवला आहे. इतकेच नव्हे तर उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावाकरता नऊशे सहासष्ट कोटी रुपयांची मंजुरी देखील दिली आहे. उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्ताव मंजूर करून ठेवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी विशेष पाठपुरावा केल्याचे बोलले जात आहे.
शहरातील दोन उड्डाणपूल जे दोन हजार पंधरा साली माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या खात्याकडून शहराचे तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक असतील, त्यावेळचे सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख असतील, त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्याने तो मंजूर झाला होता. त्याच्यानंतरनं त्या उड्डाणपुलाचं भूमिपूजन देखील झालं होतं. त्यावेळी सोलापूर शहरातून जड वाहतूक जायची. सगळ्या जड वाहतुकी मग विजापूर रोड असेल, हैदराबाद रोड असेल, पुणा रोड असेल, ह्या सगळ्या जड वाहतुकी शहरात असल्यामुळं रोज एका नागरिकाचा बळी द्यायचा. त्यावेळी सगळ्या सोलापूरकरांची मागणी होती की या जड वाहतुकीला बंदी आली पाहिजे आणि हे सगळे राष्ट्रीय महामार्ग त्यावेळी शहरातनं जायचे, त्यामुळं केंद्राच्या निधीतनं या ठिकाणी पर्याय म्हणून उड्डाणपुलाला मंजुरी घेण्यात आली होती. काही ना काही कारणास्तव वेळोवेळी त्या कामाला स्थगिती किंवा कामं पेंडिंग राहत गेली आणि त्याचा एक रोष सोलापूरकरांमध्ये होता की उड्डाणपुलाचं भूमिपूजन होऊन देखील हे काम सुरू होत नाही आहे. विशेषतः केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांनी देशात हायवेचे जाळे विणलेले आहेत. एक विजनरी विकास पुरुष नेता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो आणि त्यांच्या हस्ते झालेलं भूमिपूजन देखील उड्डाणपूल सोलापुरात सुरू होत नाही आहे म्हणून नागरिकांमध्ये नाराजी होती. मी नव्याने आमदार झाल्यानंतरनं त्या अनुषंगाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडली. उड्डाणपुलासोबत शहरातल्या पाणी पुरवठ्याचे असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक असेल, स्ट्रॉमलाईनचे असतील, हे सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडलेले होते. जी त्रुटी होती, मग लँड ॲक्विजिशनचा विषय होता, त्याला लागणाऱ्या रक्कम असतील किंवा डिझाईनच्या बाबतीत असतील आणि गॅप बरंच वर्ष पडल्यामुळं जो रेटमध्ये आलेला डिफरन्स, ह्या सगळ्या गोष्टी अनुसरून काल गडकरी साहेबांकडनं सुधारित उड्डाणपुलाला मंजुरी मिळालेली आहे. पूर्वी दोन उड्डाणपूल होते, आता दोनच्या ऐवजी ते एकच एकत्रित क्लब करून नऊशे सहासष्ट कोटी रुपयाच्या ह्याला मंजुरी मिळालेली आहे.